जय शिवराय मित्रांनो. तर आता आपण चाललो कॉलेजला. कॉलेजला जायच्या आधी आपण आता वेदांतला घेणार आहे आणि मग कॉलेजला जाणार आहे, कारण की कॉलेजला आज आहे आमचं प्रॅक्टिकल. चला आता आपण वेदांतला घेऊ आणि कॉलेजला जाऊ. तुम्हाला वेदांतला भेटवतो आज. वेदांत आज खूप खुश आहे कारण. तर आपण आलो आता वेदांतला घ्यायला. वेदांत आता व्लॉगिंगची तयारी करतोय. आपण आता कॉलेजला जाऊ आणि तुम्हाला कॉलेज पण दाखवतो. चला कॉलेजला जाऊ आज खूप म- तर आपण आता आलो कॉलेजला. वेदांत व्लॉगिंग काढतोय. इथं आल्या प्रसन्न आमचा मित्र. तर वेदांत व्लॉगिंगची तयारी करतोय. आता आपण ब्रेक झालं भेटूया, चला. तर आपला आत्ता झाला ब्रेक. आपल्याबरोबर आहेत वेदांत पानसरे, वेदांत नायकोडी, प्रज्वल कांबळे. आपण आत्ता ब्रेक होऊन प्रॅक्टिकल झाले, आता आपण क्लासला जाऊयात. आपण क्लासला जायच्या आधी आल्या हॉटेलमध्ये. इथं आहे वेदांत आणि निहार. आपण आत्ता थोडं खाऊ आणि मग घरी जाऊ आणि मग क्लासला जाऊ. आज वेदांत खूप खुश आज वेदांत खूप खुश आहे, कारण क्लासमध्ये आहे आमची ओरल आणि वेदांतचा खूप अभ्यास झाला. वेदांत आज अख्खा ओरलच देणार आहे. तर आपण आहे आत्ता घरी. आपण निघालो आता क्लासला. आवरले, क्लासला गेलो. आता ओरल आहे आज, सगळी प्रिपरेशन करायला लागेल. मग मी तुम्हाला आता क्लासला गेलो वेदांतशी पण भेटवतो. तो आज खूप खुश असणार आहे, त्याची लई तयारी झाली, लय अभ्यास करतो बाबा तो. तर आता आपण निघूयात क्लासला, चला. तर आपण आत्ता आलोय क्लासच्या खाली. मला आत्ताच वेदांतचा फोन आला होता, तो येतोय. तो आज खूप खुश आहे, फार उड्या मारत येतोय क्लासला. रोज तर लेटच येत असतो, आज खूप खुश होऊन येतोय. आणि हर्ष आज खूप उदास आहे, कारण की त्याचा काहीच अभ्यास नाही झाला. चला ते दाखवतो मी त्या दोघांना आता. तर आपला आत्ता झालाय ब्रेक. आपण घेतली स्प्राईट. मी आणि वेदांत खाली आलोय. हर्षवरती अभ्यास करत बसलाय. मी आता तुम्हाला हर्षला पण भेटवतो, तो आता खाली येईन. तर हर्षाला आत्ता खाली, तो खूप नाराज आहे, त्याचा अभ्यास नाही झाला. आपण आत्ता वेदांत भाऊला दाखवतो, त्यांनी नवीन सेल्फी स्टिक घेतली व्लॉगिंगसाठी. ते करतायत व्लॉगिंग. आता आपण वरती जाऊ, ओरल वगैरे देऊ आणि घरी जाऊ. आज मी रात्रीचा व्लॉग नाही काढू शकत, तर हाच आपला एंडचा व्लॉग आहे. म्हणजे उद्या भेटूच. आजच्यासाठी जय शिवराय. सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी तुमचा लाडका Atharv. मी एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे, कोणी सबस्क्राईब नाही करत. तर मित्रांनो, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज तुम्ही लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आपले व्ह्यूज वाढत आहेत पण सबस्क्रायबर नाही मित्रांनो. प्लीज मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतोय. तर आजच्यासाठी एवढंच. आपण आता उद्या भेटूयात. चला मित्रांनो, जय शिवराय, शुभरात्री. तुमचा दिवस आज माझ्या व्लॉगमुळे चांगला गेला असेल, माझा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज.